Hello, good morning, जय शिवराय. तर चला, मी चाललो आज रक्तदान करायला भाऊ, कारण माहीत आहे का कसं आहे, आज आहे नरेंद्र मोदीजींचा 74वा बड्डे. तर माझ्या घराच्या मागे ते ती नाही का रक्तदानाचा कार्यक्रम आहे. तर मी आपला निघलो बा. मस्त साहेबाचे पोस्टर वोस्टर लागले होते मोदी साहेबांचे. मग नाही का मंदिरामध्ये गेलो. मग तिथं मोहन काका सुरकर, रमेश, सुरेश अवसरे, पुन्हा राकेश भाऊ आणि सर्व BJPचे कार्यकर्ते होते. मग म्हणला बा मी गेलो तर हे का पाहतो, सर्वांनी नाही का ब्लड डोनेट केला होता बहुत जण. मग मी बसलो, म्हणला बा माझं नाव लिहा, मला रक्तदान करायचं आहे. मग मी नावगाव दिलो. मग आयुष्याला भाऊ, मग नाही का हे आपले मित्रच भेटले यार. म्हणला मी फोन करून बोलावलं. मग हे आले, मस्त नाव गाव सांगितलं त्यांना आपला. मग ते नरसाई आणि तो भाऊ बॅटरी भाऊ चष्मेवाला तो मस्त लिहित होता. आणि ते मॅडम म्हणे ज्यांना माहीत नाही म्हणे मी त्यांच्या रक्त घेईन म्हणे, चेक करेन म्हणे ब्लड ग्रुप काय आहे तर म्हणे. मग मोऱ्या भाऊ आला, मग तो म्हणे चेक करा म्हणे. मग केलं. मग आणखी एक भाऊ आला दाढीवाला, तो चांगलाच विचारायला लागले हे कायसाठी करते, असं तसं माहिती घेतलं. मग मी गेलो अंदर, मस्त नर्स होती ते म्हणे, तिने मला भाऊ म्हणलं नाही यार. मग नाही का हाताला बड्या पट्टी लावलं, म्हणे तुमची मस्त मस्त दिसते जी म्हणे. मी म्हणलं जिम मारतो ना जी म्हणलं. मग नाही का मस्त तिनं बॉल दिला हातामध्ये पकडाले, मस्त नसर ते बाय माझी नस कशी उपटून दिसे मस्त ना. हां, मला मस्त चांगला वाटे जीव नाही का. मग तिनं नाही का हातामध्ये घेतलं मुळे सुई, मग हातात टोचलं साल्याले. मग मला कसा का लागला थोड्या वेळासाठी. मग नाही का मस्तपैकी ते म्हणे बॉल दाबा म्हणे, हातात घ्या म्हणे, बॉल दाबा म्हणे. ते बिचारी चांगली होती, मस्त सांगे मले. म्हणला किती रक्त घ्याल जी, तर जास्त नाही म्हणे, 350 ml घेतो म्हणे. मग हा भाऊ हा तर मस्त खुश झाला होता रक्त द्यायच्या नावानं. हा भाऊ तर म्हणे काढून टाका म्हणे, मी टेन्शन नाही घेत म्हणे, भरपूर रक्त आहे माझ्याकडे म्हणे. आणि ते नर्स पण बिचारी चांगली होती. हा एक भाऊ तर हा आता पुरा टेन्शनमध्ये आला होता. म्हणला भाऊ काय नाव रक्तदान करणं चांगला आहे, दरवर्षी करावा, हर 6 महिन्यांतरी करावा. मग माहीत आहे का आम्ही रक्तदान वगैरे मस्त मजा आली. आणि नाही का हे बाई पण आली होती, मॅडम अध्यक्ष होती बा, तर तिने पण रक्तदान केलं. मग मस्त फोटो वोटो काढलो मी मोहन काकासोबत, आयुषनं पण काढलं आणि सर्वांना पण ज्यांना रक्तदान केलं ना सर्वांना पण काढला. मस्त कार्यकर्ते होते. आणि मग आम्ही सेल्फी पण काढला इथं. मग कसं आहे मस्त फोटो वोटो काढलो, मोऱ्या भाऊने काढला आणि मला मला फोटो काढायचे आहे म्हणे, सर्वांना फोटो वोटो काढला. <coughs> आणि खूप लोक आणखीच होते. म्हणला माही काढून टाकतो सेल्फी. मग आता मी काढलो मग सेल्फी. मग आम्ही घरी घेऊन आलो. हा बड्या डब्बा भेटला मला, 3 लिटरची कॅन पाण्याची, एक टी शर्ट दिला त्यांना. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा बरं.